हम्म. हम्म. खाऊ घाला. खावा की लाडू.
लाडू खावा की, घातला का लाडू? पाठीमागे पाठीमागे वाट रे, पाठीमागे हे घ्या ते लाडू द्या ते ठिकाणी मांडण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांनी काल विधानसभेमध्ये मांडल्यानंतर जी सर्वात लोकप्रिय योजना या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय होत असलेली जी योजना आहे, लाडली बहीण मुख्यमंत्री जी योजना आहे, ही योजना जसंही डिक्लेअर झाली, अजितदादांनी जसंही डिक्लेअर केलं तशाच पद्धतीनं महाराष्ट्रातल्या सर्व महिलांमध्ये खास करून आनंदाचं वातावरण या ठिकाणी पसरलेलं आहे. त्याचाच भाग म्हणून या ठिकाणी आम्ही सोलापूर शहरातल्या या भागामधल्या जी खास करून दलित बाहुल इलाकामधल्या जी आमचा महिला वर्ग आहे ते महिलांनी स्वयंस्फूर्तीने येऊन या ठिकाणी बुद्धविहारच्या समोर येऊन या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करून अजितदादा यांच्या जे अजितदादांनी महिलांसाठी जो सन्मान केलेला आहे, अजितदादाचा अजितदादांनी ज्या पद्धतीनं पाऊल उचलून महाराष्ट्रातल्या सर्व महिलांना सन्मान करण्याचं काम अजितदादा पवार साहेबांनी केलेलं आहे. त्यासोबत मा महाराष्ट्र राज्याचे उप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, यांनी अतिशय या ठिकाणी चांगलं पाऊल उचलल्याबद्दल या भागातल्या सर्व महिला आम्ही महिला या ठिकाणी एकत्रित येऊन फटाक्या वाजवून लाडू वाटप करून या ठिकाणी आनंद व्यक्त केलेला आहे. जेणेकरून ज्या पद्धतीनं ही सरकार एस टी प्रवास मोफत असे महिलांना पन्नास टक्के असेल, त्याचबरोबर या आज पंधराशे रुपये महिलांना या ठिकाणी जर महिन्याला लाडली बहीण मुख्यमंत्री योजनेच्या माध्यमातून असेल, अनेक अशा योजना या ठिकाणी काल डिक्लेअर झाल्यात. परंतु कालची जी योजना होती माननीय अजितदादा या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये आणि महिलांमध्ये खास करून अजितदादाबद्दल या ठिकाणी जो सन्मान निर्माण झालेला आहे, माननीय अजितदादा या राज्याचे मुख्यमंत्री व्हावं हीच अपेक्षा आम्हाला या ठिकाणी कार्यकर्त्यांना वाटत वाटत आहे.
दिला का समोरच्याला? घेतला का सगळ्यांनी?
पहिला समोरचे होऊ दे, मग नंतर ना पाठीमागे.
ए, इकडं आण रे, इकडं आण.
दादा, पहिला समोरचे होऊ दे, मग नंतर ना.
आता लाडू एकमेकाच्या तोंडात घाला.
थांबा, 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 थांबा.
आता एकमेकाच्या एकमेकाच्या तोंडात घाला, आम्ही बॉक्स देतो सर्वांना.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.